नेते आमचं दैवत जे की मतदारसंघासाठी कुठली जातपात न करता सर्व बारा पगड जातीला घेऊन आज धनंजय मुंडे साहेब आज नाहीत आज त्यांना जा, कसा जातीवाद वाटला जाती की धनंजय मुंडे जातीवाद करतो म्हणून आणि त्यांनी जे शब्द वापरले की ह्या मुंड्या सुंड्या आणि धनंजय मुंडेचं काय घरासुरून त्याला मारा परभणी आणि धाराशिव जिल्हा आणि शेजारचा आणि काय मला धनंजय मुंडेला रस्त्यावर फुरू देणार नाही आणि धनंजय मुंडेच्या घरात घुसून मारू आणि दुसरा एक शब्द वाईट बोललाय दुसरा एक वाईट शब्द बोललाय की त्याच हरामखोर आवला त्यानं शिवी दिली म्हणजे हे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा आणि जाती जाती, जाती भांडण लावण्याचा असा गुंडगीर माणूस त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत जोपर्यंत इथं गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत हे सर्व आमची कार्यकर्त्याची भावना आहेत इथं एकाच समाजाचा माणूस नाही सगळं सर्व बारा अठरा पगड जातीचे लोक आहेत कुणाला बी विचारा तुम्ही आणि इथं जातीवाद होतं का आणि धनंजय मुंडे साहेब जातीवादी आहेत का जागराची विनंती जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत पाटलांनी जे चालू केलंय ते संत संतोष देशमुखच्या हत्याराला जे खुनी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे संबंध महाराष्ट्राची इच्छा आहे परंतु ह्याच्यामध्ये धनंजय मुंडेन वंजारी जातीचा काय संबंध येतो आणि जात कुठली काय संबंध येतो गुन्हेगार कोणा जातीत जन्माव हे काय कोणा असं काही नाही तसं पहिल्या काळासारखं इंग्रजाच्या सगळे जेवढे लोक आहेत ते सगळ्याच आमचं म्हणणं एक आहे आमचं एकच म्हणणं आहे सांगायचं की जाती वळण न देता किंवा राजकारण न करता संतोष देशमुखच्या मारेकरला फाशी डबल फाशी द्या सिंगल चित्त प्रयोजन भारतीय संविधानात आहे डबल द्या आमचं काही म्हणणं नाही परंतु धनंजय मुंडे आणि मुंडे फॅमिली आणि वंजारी जात म्हणून वेगळ्या पद्धतीचं राजकारण करू नये आणि जे कोणी अशा पद्धतीचं करतील चुकीचं स्टेटमेंट त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत काल परभणी इथं आमचं सर्वांचं दैवत ह्या लोकांच्या तीव्र भावना बघून तुम्ही वळखा एवढं जरांगे पाटील खालच्या थराला जाऊन साहेबाच्या विरोधात बोलले आज आम्ही साहेबावर जर कोणी आत्तापर्यंत ठीक आहे तो कैलसवाशी संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल आम्हालासुद्धा दुःख आहे त्याचं आणि आरोपी अटक झालेले आहेत झाले असतानासुद्धा त्यांच्याकडून आर त्यांचं राजकारण करून आमच्या दैवतावर पंकुताई काय म्हणतात पंकी काय म्हणतात धन्या काय म्हणतात म्हणजे हे आम्ही आता थांबणार नाहीत आम्ही वेळ प्रसंग पडला आत्महत्या करायला तयार आहेत आम्ही असं गप्प बसणार नाही आमच्या तीव्र भावना झालेल्या फाशी द्या कुठलाही आम्ही जात भेद बीड जिल्ह्यात केला नाही आणि कुठेही साहेब साहेबांसोबत अठरा पगड जातीचे लोक सोबत असताना हे जरांगेला आणि काही पुढाऱ्यांना बीड जिल्ह्यात साहेबांचं म्हणजे दोन मंत्रीपद भेटल्यामुळे यांना नकोय यांच्या पोटात उकळ्या फुटल्यात त्याच्यामुळे यांना काहीतरी वेगळं करून दाखवायचंय त्याच्यासाठी हे सर्वजण असे आज जे सभेला तिथं येतात जे मोर्चाला येतात कोण लोक आहेत बघा कुठले लोक आहेत बघा तुम्ही सगळे आणि सगळे हे म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजाताईच्या विरोधातले लोक आहेत सुरेश धस साहेबांना काय कावीळ झालाय हे आम्हाला माहित नाही मग तर सुरेश धस साहेबांना जोपर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजाताईंच्या सभा हे गोड वाटत होत्या निवडून येईपर्यंत ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांना मंत्रीपद न मिळाल्यामुळं ह्या दोघांचा त्यांना कावीळ झाल्या असल्यामुळं त्यांना काय करायचं एका समाजाचं नेतृत्व करून त्यांना आणि जरांग्याची काय प्लॅनिंग आहे हे आम्हाला माहीत नव्हतं आमच्या साहेबाबद्दल वाईट बोलल्याबद्दल हे आम्हाला मारतो आमचे लेकर आज परळीच्या लोकायला धाराशिव आणि परभणीवाले येऊन मारतो म्हणायलेत टी व्ही बघू बघू त्याच्यामुळे जोपर्यंत आम्हाला जो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आमचे नेते जे आहेत धनंजय मुंडे साहेब अठरा पकड जातीला घेऊन चालणारे नेते आहेत आणि आमच्या नेत्याचंही प्रांजळ मत असं आहे प्रामाणिकपणे की जे आरोपी असतील त्यांना फाशी व्हावी हो हे असतानासुद्धा आमच्या नेत्याबद्दल वाईट उद्गार काढले त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी पोलीस स्टेशनसमोर बसलो आहोत आणि ज्या जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसून राहू